मोहाडी उपनगरात सुनील बोरसे, पैलवान सनी बोरसे, प्रयाग उर्फ टिनू बोरसेंच्या वतीने सिने अभिनेता क्रांती मडेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर पैठणी कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील मोहाडी उपनगरात आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता येथील संजय भाऊ राजाराम बापू नगर या ठिकाणी पटांगणात जागर स्त्री शक्तीचा वसा महिला सन्मानाचा या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी महिलांना महिलांसाठी सिने अभिनेता क्रांती नाना मडेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. यावेळेस पन्नास पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसं या ठिकाणी स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना देण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी अल्फा अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणेंच्या मातोश्री ज्ञानज्योतिताई बाळासाहेब भदाणे, डॉक्टर सुभाष भामरेंच्या स्नुषा डॉक्टर भामरे मॅडम, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपडकर, माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, उपमहापौर कल्याणीताई अंपडकर, जिल्हा परिषद सभापती पंकज कदम, बेहेड सरपंच पैलवान रावसाहेब गिरासे, सायने सरपंच योगेश पाटील, गुड्डूभाऊ अहिरराव, माजी नगरसेवक राजेश पवार, माजी नगरसेवक भगवान देवरे, दगडू बागुल, शांताराम बापू शिंदे, मनोज शिंदे, भालेराव बोरसे, भारत पवार, शशिकाका रवंदडे, अमोल चौधरी, रानमळा सरपंच प्रवीण पवार, समता परिषदेचे बापू महाजन, भूपेंद्र गिरासे, सुभाष जगताप, कुणालदादा पवार, आनंदराव पाटील, नितीन गावंडे, राजेंद्र मराठे, विक्की बाबा परदेशी, विलास मामा शिंदे, भरत बोरसे, पैलवान आकाश परदेशी, विजय देवकर, पैलवान आकाश परदेशी, विजय देवकर, धीरज जगताप, शरद बोरसे, व्यंकटेश अहिरराव, नानूभाऊ शिंदे, सतीश पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. यावेळेस पन्नास महिलांना पैठणींचे वाटप करण्यात आले व आकर्षक बक्षीस देखील देण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी उखाणे घेऊन महिलांना या स्पर्धांमध्ये सहभागी करण्यात आले. त्याचबरोबर तळ्यात मळ्यात फुगा स्पर्धा अशा विविध स्पर्धा पार पडल्या. तर या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना या ठिकाणी पैठणी देण्यात आल्या. त्याचबरोबर पन्नास लकी ड्रॉ काढून या ठिकाणी पन्नास पैठणींचे देखील महिलांना या ठिकाणी लकी ड्रॉच्या मार्फत वाटप करण्यात आले. तर कार्यक्रमात प्रामुख्याने सिने अभिनेते क्रांतीनाना मडेगावकर व बाल गायिका टी व्ही स्टार सह्याद्री मडेगावकर यांनी या ठिकाणी सर्व महिलांना आपल्या वाणीतून मंत्रमुग्ध केले. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाचे आयोजन सुनील बोरसे, सामाजिक कार्यकर्ता तथा पैलवान सनीबाबा बोरसे, सामाजिक कार्यकर्ता प्रयाग उर्फ टिनू बोरसे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या. तर यावेळेस आलेल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार सौ निकिता बोरसे, जागृती बोरसे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला.
ईशान काका विवच विव येतील. हा,
शीतल कृष्णा साळुंके.
तुमचा स्पीकर
शीतल कृष्णा साळुंके.
बर
सोनाराने मंगळसूत्र घडवले सोन्याच्या साखळीवर, कृष्णरावांचं नाव घेते हृदयाच्या पाकळीवर.
नाही तर ज्यांचं काही नसतं ते बिचारे काही लावते. म्हणजे आपल्याला जे तांत्रिक सूट होतं तेच यूज करायचं ना. तर तुमचं एकदम सूट झालं म्हणून मला कोर्स वगैरे केलाय का? छान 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 मेकअप झालं. ते पदर फक्त निघाला. ते मग अशा उभं ते स्टॅच्यू असतात दुकानाच्या बाहेर, या साडी घालून. हा बोला.
जयश्री राकेश शिंदे.
ओके,
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणता मून.
मोन म्हणता, बरं. आणि सूर्याला काय म्हणता? बरं, आहे का तुम्हाला?
होय.
बरं, हा,
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणता मून, राकेश रावांचं नाव घेते शिंदेची सून.
सुब्बर मोती मोजू कशी, सुब्बर मोती मोजू कशी,
वजन करून घ्या.
सुब्बर मोती मोजू कशी, गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, मोहनरावांचं नाव घेते होम मिनिस्टर या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या दिवशी.
परदेशी. हा, आणि दिनेश घरचे माणूस हो. नवऱ्याचं नाव काय मग?
नवऱ्याचं नाव दिनेश शिवाजी परदेशी.
काय? आणि मग घरचा माणूस कोण आहे? हा, खोबरं टाकलं खिसून खिसून.
खोबरं टाकलं किसून किसून.
जमलं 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 बिचारेल. हे घ्या पाचशे तुमचे, पाचशे माझे. माझा तांदूळ झाला. हा बाई, अजून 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 अजून
आता आम्ही साड्या घातले.
मग गे गेम बदलू का? बरं ठेव खाली. गेम बदलूया का?
गाडी नाहीये.
हा ना, वा वा वा. त्या बिचारीला प्रचाराला टेम्पोवर बसवा. ओम साईराम. रेडी माऊली, शुभेच्छा आहेत तुम्हाला. करू सुरुवात. तळ्या, यस, आले सगळ्या. रेडी? मळ्या तळ्या परदेशी परदेशी उडी मारायची बरं का. हा, हजार मिल्ले म्हणून उशिरा नाही मारायची, परदेशी मारायची. रेडी? मळ्या, बरोबर. मळ्या कोण कोण आलते? परदेशीच आलते ना. इकडे इकडे वहिनी, लग्न झालं तुमचं?
चार वर्ष झाली.
चार वर्ष. आणि त्यांचं
चार वर्ष.
कधी झालं? चार वर्ष झाली. काय प्रगती केली तर दोन मुलं झाली. मळ्यात अरे पधारो महारो देश ना. रेडी? तळ्या, बरोबर. तळ्या घ्या बसून. झाला सत्यनारायण तुमचं. जाऊ दे गेले.
खंडोबाच्या मंदिरात झालंय अरेंज.
अरेंज आणि खंडोबाच्या मंदिरात झाले. त्याचा सटवाईच्या देवळासमोर झाले. ह्या उठून दिला, ह्या पडल्या तर मी जबाबदार नाही. तर दोन्ही पाय टाकायच्या. मळ्या तळ्या मळ्या तळ्या. वहिनी तुम्हाला पैठणी मिळली तर? नाही मिळली तर
खूप आनंद होईल.
बरोबर. रेडी? तळ्या जावा इथून खाली जावा, अशा गेले ते.
मॅरेज मॅरेज
मॅरेज झाले, बरं आहे ना सगळं? किती वर्ष झाली?
पाच वर्ष.
एक विधानसभा संपली म्हणजे. रेडी? करू सुरुवात. मळ्या बरोबर, तळ्या वय टेन्शन नका घेऊ. रेडी? तळ्या गेल्या ना?
नाही ना, गेला.
मग अच्छा गेले हो तुम्ही, बरोबर. मळ्या नाही, हा तळ्या मळ्या तळ्या तळ्या गेला झोप बी तुम्ही बी गेला. सकाळी इकडं. हा काय नाव म्हटलं तुमचं?
दीपाली राहुल पाटील.
येस. तुमचं कसं झालं लग्न? कसं झालं? मळ्यात तळ्यात या दोघी आउट होते ना आता. रेडी? मळ्यात तळ्यात बरोबर, तळ्यात या. ठळक बातम्या संपल्या सगळे. वॉशिंग मशीन बंद. तसं उद्या बातमी गेल्या लय हलते गटा गटा. रेडी? तळ्यात अविनाश वाघ. अहो लाजू नका, चला त्यांनाच म्हणून द्या की. हा
कोणीतरी काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
हा
कुणीच नव्हतं रे,
ऐक माझ्याकडे बाळा, तिकडून आलं.
नव्हतं रे कान्हा, कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी कान्हा
केसावर फुगे.
रे कान्हा माझ्या मना.
या ठिकाणी सर आणि बोरसे परिवार, निकिताताई, जागृतीताई आणि परिवाराच्या वतीने होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अतिशय सुंदर असं नियोजन, त्याबद्दल आयोजकांचं आपण सगळेजण जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया की पहिल्यांदाच मोहाडी शहरामध्ये, मोहाडी गावामध्ये अशा सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन बोरसे परिवाराने केलं. त्यांचं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करते. गेल्या कित्येक दिवसापासून म्हणजे क्रांतीनाना आपलं पण स्वागत आहे. आम्ही जो तुमचा देवपूरमध्ये कार्यक्रम पाहिला त्या दिवसापासून दोघेही सुना निकिता आणि जागृती ह्या म्हणत होत्या की आम्हाला मोहाडी गावातील आमच्या महिला भगिनींना देखील वेगळा आनंद देता यावा, दोन तीन तास स्वतःसाठी जगता यावं असा कार्यक्रम आम्हाला मोहाडी गावात राबवायचा आहे. म्हणून या दोघाही सुनांनी आमचे दोघंही मुलं टिनू बाबा आणि सनी दादा यांच्या मागे लागल्या की आपल्याला मोहाडी गावातील महिलांसाठी हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि दोघांनीही मिळून ह्या कार्यक्रमाचं अतिशय छान आयोजन या मोहाडी गावातील माता भगिनींसाठी केलेलं आहे.
आपण बघत आहात की आज अनेक कार्यक्रम हे धुळे शहरात हळदी कुंकवाच्या, मकर संक्रांतीच्या निमित्ताने झाले आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपल्या शहरात मोहाडी गावात पहिल्यांदाच झालेला आहे. आज आपण जर पाहिलं असेल की प्रत्येक घरात महिलेची भूमिका ही खूप महत्वाची असते. महिला आज आपण जर आपले जगात देश जर पाहिले तर कुठल्याही देशाला माता म्हटलं जात नाही, परंतु आपला एकमेव असा देश आहे, या देशाला भारत माता म्हटलं जातं. आणि या भारत माता असलेल्या देशात आपण सगळेजण राहतो. या ठिकाणी मातृशक्तीचा आदर केला जातो, मातेचा सन्मान केला जातो आणि या मातेचा सन्मान करण्यासाठी मातांना मनसोक्त जीवन जीवनातील आनंद काही क्षणासाठी देता यावा यासाठी बोरसे परिवाराने आपल्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित लांब लांबपर्यंत महिला भगिनी दिसत आहेत. सगळ्यांना मी विनंती करेल की आपण या कार्यक्रमाचा खूप आनंद घ्यावा आणि आयोजकांनी जी आपल्यासाठी गेल्या कित्येक दिवसापासून मेहनत घेत आहे, तर ही मेहनत जर आपण खऱ्या अर्थाने आनंद घेतला तर यशस्वी होईल असंच या ठिकाणी सांगते. आणि कार्यक्रम.